नमस्कार. आपल्या अमळनेर तालुक्याचे माजी आमदार साथी गुलाबराव पाटील यांच्या दुःखद निधनानंतर आपण दरवर्षी दोन पुरस्कार जाहीर करतो. त्यात एक सामाजिक पुरस्कार आणि दुसरा पुरस्कार असतो राजकीय, ज्याला आपण समाज हितैषी काम करणारे किंवा पुरोगामी राजकारण करणारे असे दोन पुरस्कार देतो. या वर्षीचा पुरस्कार आमची समिती घोषित करते. साथी गुलाबराव पाटील सामाजिक पुरस्कार जातोय मान्य श्री निरंजन टकले, ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि सामाजिक काम त्यांचं अतिशय समाजाला पूरक असं आहे. दुसरा पुरस्कार जातोय राजकीय, जो समाज हितैषी काम करणाऱ्या राजकीय कार्यकर्त्याला जातो. तो पुरस्कार यावर्षी समिती घोषित करते माननीय आमदार बच्चू कडू, अध्यक्ष आहेत ते प्रहार जनशक्ती पक्षाचे. असे दोन पुरस्कार आपण बापूंच्या नावाने देतो. आणि बापू एक पत्रकार होते, साथी संदेश हे पत्रक चालवायचे, तर त्यांच्या त्या पत्रकाच्या स्मरणासाठी आपण साथी संदेश वक्तृत्व करंडक ही राज्यस्तरीय स्पर्धा घेतोय आणि ती स्पर्धा देखील दिनांक चोवीस रोजी होणार. पहिल्या दिवशी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा होणार आणि दुसऱ्या दिवशी पंचवीस रोजी रवि सोमवारी आपण पुरस्कार वितरण करणार आहोत. कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, जे विधान परिषदेचे पदवीधर आमदार आहेत. धन्यवाद.
आपण पाहताय न्यूज एटीन महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या न्यूज एटीन महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.